सध्या शेतीमध्ये पाण्याची टंचाई ही सर्वात मोठी समस्या बनली आहे. विशेषतः बदलत्या हवामानामुळे पावसाचे अनियमित वितरण, जमिनीतील आर्द्रतेचा अभाव आणि भूजल पातळीतील घट यामुळे शेतकऱ्यांना शेती टिकवून ठेवणे अधिक कठीण बनत चालले आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रती थेंब अधिक पीक ही योजना लागू करण्यात आली आहे. ही योजना म्हणजे पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवून त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून अधिक उत्पादन घेण्याचा आधुनिक दृष्टिकोन आहे. या योजनेअंतर्गत ड्रीप व स्प्रिंकलर अशा सूक्ष्म सिंचन पद्धतीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अनुदान दिले जाते, जे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. या योजनेचा उद्देश म्हणजे पाण्याच्या उपलब्धतेनुसार शेतीचे नियोजन करणे, जमिनीच्या क्षमतेनुसार योग्य सिंचन पद्धती वापरणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे. खास करून ज्या भागात पाण्याची कमतरता आहे किंवा जिथे पावसाचे प्रमाण कमी आहे, अशा ठिकाणी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरते. योजनेत लघुभूधारक, अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांसाठी विशेष सवलती दिल्या जात आहेत. या योजनेत अनुसूचित जाती व जमातीतील शेतकऱ्यांना नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान मिळते, तर इतर शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस टक्के ते पंचावन्न टक्के पर्यंतचे अनुदान उपलब्ध आहे. मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून यावर पंचवीस टक्के ते तीस टक्के पर्यंत पूरक अनुदानही दिले जाते. विशेष म्हणजे या योजनेचा लाभ फक्त पाच हेक्टरपर्यंतच्या जमिनीसाठी मिळतो, त्यामुळे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी ही योजना खूप फायदेशीर आहे. अर्ज प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन असून महाडीबीटी पोर्टलवरून अर्ज करावा लागतो. अर्जाची निवड संगणकीय लॉटरी प्रणालीने होते आणि निवड झालेल्या शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे कळवले जाते. त्यानंतर शेतकऱ्यांनी अधिकृत वितरकाकडून सूक्ष्म सिंचन यंत्रणा खरेदी करावी लागते. कृषी विभागाचे अधिकारी पाहणी करून खात्री करून घेतात आणि त्यानंतर अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि सोपी ठेवण्यात आली आहे. अर्ज करताना सातबारा उतारा, आठ अ उतारा, Aadhaar card, bank passbook, farmer I D तसेच सिंचन साधनांची नोंद असलेला सातबारा किंवा स्वयंघोषणापत्र या कागदपत्राची आवश्यकता असते. शेतकरी बांधवांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक किंवा जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधावा. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.